Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला आता आपण सुरुवात करूया. तर बघा, आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुकमधली ब्लाऊज डिझाईन शेअर करणार आहे. बऱ्याचदा आपल्याला त्याच त्याच ब्लाऊज डिझाईन बघून कंटाळा येतो, वेगळी अशी काहीतरी ब्लाऊज छान दिसणार ना, त्याचबरोबर कस्टमरला सुद्धा आपल्याला थोडी वेगळी आयडिया द्यायची असते. सो अशा वेळेस ब्लाऊज डिझाईन कशी बनवावी तर सुचत नाही. तर आजची जी काही ब्लाऊज डिझाईन आहे खरं तर त्यामुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येणार आहे. सो अशी छानशी ब्लाऊज डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे मी तुम्हाला या डिझाईनची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी परफेक्ट ब्लाऊज डिझाईन सहजच बनवता येईल. त्याचबरोबर तुम्हाला म्हणजे कस्टमरला सुद्धा आयडिया देता येईल की कुठल्या साडीवर कशी ब्लाऊज डिझाईन तुम्ही बनवू शकता. I hope so he design तुम्हाला आणि तुमच्या कस्टमरला सुद्धा नक्कीच आवडेल. सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या महत्त्वाच्या अशा व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन बनवणं खूपच सोपं जाईल. ठीक आहे.
तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की हा आहे ब्लाऊज पीस. छान असा त्याला काटसुद्धा आहे आणि तो काट कटिंग करून आपण सेपरेटसुद्धा केलेला आहे, जेणेकरून डिझाईन बनवणं इझी जावं यासाठी. एवढंच नाही तर इथे आपण अस्तर आणि मेन फॅब्रिक असं दोन्हीचा बॅक पार्टसुद्धा कटिंग करून घेतलेला आहे. आणि सगळ्यात आधी आता मी तुम्हाला याचं मेजरमेंट कसं आहे ते सांगते, म्हणजे तुम्हाला तुमच्या मापानुसार ह्या डिझाईनसाठी कशा पद्धतीने कटिंग स्टिचिंग करावी तर हे सहजच लक्षात यावे यासाठी. सो बघा, मग हा जो काही ब्लाऊज आहे तर ह्या ब्लाऊजची जी काही उंची आहे तर ती नेहमी आपण ॲक्च्युली बंद बाजूच्या साईडने टाकतो आणि इथे उंची आहे 13, 1 इंच मार्जिन असं टोटल आपण इथे 14 इंचाला मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर इथून 2.5 इंच गळा रुंदी आणि 5.5 शोल्डर अशी टोटल मार्किंग केलेली आहे. आणि याचा जो काही मुंडा आहे तर तो सुद्धा घेतला 5.5 इंच, 1.5ला मार्किंग करून बॅक साईडच्या मुंड्याचा शेप सुद्धा दिलेला आहे. इथून टाकत असतो छातीचा चौथा भाग अधिक 1.5 इंच किंवा 2 इंच मार्जिन, म्हणजे छातीची घडी टाकलेली आहे आपण इथे 10 आणि अशा पद्धतीने मापे टाकून फायनली हा बॅक पार्ट कटिंग करून घेतलेला आहे. आता यावर आता आपण गळ्याची मार्किंग करणार आहोत, ती पण सगळ्यात आधी अस्तरच्या बॅक पार्टवर.
सो इथून बघा, तुमचा जेवढा गळा असेल त्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन ॲड करायचं. तर इथे गळा आहे 10, अर्धा इंच मार्जिन असं टोटल 10.5ला मी मार्किंग केली. 2.5 इंच गळा रुंदीची सुद्धा मार्किंग करून घ्यायची आणि यानंतर पट्टीच्या सहाय्याने या पद्धतीने लाईन ड्रॉ करून एक बॉक्स आपल्याला तयार करायचा आहे. खरं तर ही आपली बेसिक स्टेप आहे. तुमचा गळा कुठलाही असो, ह्या पद्धतीने सगळ्यात आधी आपल्याला मार्किंग ही करावीच लागते. आणि ही मार्किंग करून झाल्यानंतर जो काही मेन गळा असेल तर त्याची सुद्धा आपल्याला इथे मार्किंग करायची. तर आज आपण मटका गळ्यावर डिझाईन बनवणार आहोत. तर बघा, ह्या पद्धतीने मी तो बाहेर काढलेला आहे. अगदी अलगद अलगद, भरपूर सारा तसा डीप आहे तो, पुढे तुमच्या लक्षात येईलच. आणि बॉक्सच्या बाहेर ना 1 ते 1.25 इंच काढलेला आहे. त्यानंतर ह्या पद्धतीने थोडा आतल्या साईडने घेऊन मटका गळ्याचा आकार फायनली इथे देऊन घेतला. आता ही जी काही मार्किंग केलेली आहे एक्झॅक्टली यावरच आपण कटिंग करून घेऊयात, कारण आज आपण मटका गळा हा कॅनव्हास पेपर यूज न करता बनवणार आहोत. सो त्यामुळे इथे कटिंग करायची आहे. जर तुम्हाला कॅनव्हास पेपर लावून गळा रेडी करायचा असेल तर मग तुम्ही इथे कटिंग न करता हीच मार्किंग कॅनव्हास पेपरवर करून घ्यायची आहे. ठीक आहे. खरं तर ना विदाऊट कॅनव्हास पेपर सुद्धा आपण मटका गळा किती प्रॉपर परफेक्ट फिनिशिंग सहित रेडी करू शकतो, तर हे पुढे तुमच्या लक्षात येईलच. आणि फायनली अशा पद्धतीने आपली गळ्याची मार्किंग तर करून झालेली आहे आणि कटिंग सुद्धा झालेली आहे. सो आता आपण कटिंग केलेला हा बॅक पार्ट स्टिच करायला इथे सुरुवात करूयात. आणि म्हटल्याप्रमाणे पुढचा पॅच वगैरे हे तुम्हाला कंटिन्यू पुढे लक्षात येईलच. तर इथे सगळ्यात आधी आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकाला जोडून घ्यायचं. त्यासाठी जो काही ब्लाऊजचा बॅक पार्ट आहे तर तो आपण सरळ ठेवला. त्यानंतर आपण कटिंग केलेला अस्तरचा पार्ट ठेवायचा. सेंटरला एक पिन आणि दोन्ही साईडच्या शोल्डरला एक एक अशा टोटल 3 पिना लावून घ्यायच्या. एवढंच नाही तर एकदा गळा रुंदी सुद्धा चेक करून घ्यायची आहे. आणि सगळ्यात आधी आता गळ्याच्या साईडनी साधारणतः 0.25 इंच एवढं एकसारखं मार्जिन ठेवत आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे. ही आपली बेसिक स्टेप आहे. म्हणजे ना तुमचा गळा कुठलाही असो, सगळ्यात आधी ह्या पद्धतीने टीप द्यायची असते आणि बिना कॅनव्हास पेपर लावता आपण गळा बनवतो, त्यामुळे मार्जिन एकसारखं राहील, अजिबात कमी जास्त होणार नाही, याची आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे. आणि यानंतर लगेचच कमरेच्या साईडला साधारणतः अर्धा इंच असं एकसारखं मार्जिन ठेवत टीप मारून घ्यायची. या स्टेपने काय होतं की गळा आणि कमरेचा पाड दोन्हीही आपलं सोबतच फिनिशिंग सहित रेडी होतं. इथे गळापट्टी किंवा कमरपट्टी लावण्याची गरज सुद्धा पडत नाही. त्यानंतर हे जे काही एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक म्हणजेच ब्लाऊज पीसचा जो काही एक्स्ट्राचा कपडा आहे तर तो इथे आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. एवढंच नाही तर गळ्याच्या मध्ये सुद्धा जो काही एक्स्ट्राचा फॅब्रिक आहे तर ते आपल्याला कटिंग करून घ्यायचं. म्हणजे जेवढं अस्तर आहे ना अगदी बरोबर त्याच लेवलमध्ये आपल्याला इथे घ्यायचं आहे, अजिबात कमी जास्त होऊ द्यायचं नाहीये. ठीक आहे. आणि अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक सुद्धा आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर या पद्धतीने गळ्याला द्यायचे आहे छोटे छोटे कर्ल्स, जेणेकरून ज्यावेळेस आपण हा बॅक पार्ट सरळ करू तर तो प्रॉपर परफेक्ट फिनिशिंग सहित सरळ व्हावा, गळ्याचा आकार आपल्याला हवा आहे तसा यावा, त्यासाठी ही स्टेप मोस्ट इम्पॉर्टंट. आणि बघा मग फायनली आपण इथे खरं तर हा बॅक पार्ट या पद्धतीने सरळ करून घेतलेला आहे.
आणि यानंतर आता आपल्याला सगळ्यात आधी गळ्याच्या साईडला द्यायची आहे दाबटीप. सो बघा मग आता दाबटीप देताना आपल्याला काळजी घ्यायची आहे की जो काही आपला आतला अस्तरचा कपडा आहे तर तो बाहेर दिसणार नाही, जेणेकरून आपली गळ्याची फिनिशिंग बिघडायला नको. कारण बऱ्याचदा अस्तरचा कपडा वरच्या साईडने दिसतो आणि मग संपूर्ण फिनिशिंग बिघडते. सो तसं होऊ देऊ नका, कारण डिझाईन ब्लाऊजचा संपूर्ण लुक आपलं हे गळ्यावर डिपेंड आहे. त्यामुळे गळा प्रॉपर फिनिशिंग सहित होणं खूप गरजेचं आहे. आणि फायनली तुमच्या इथे लक्षात येईल की छान अशा फिनिशिंग सहित आपला हा मटका गळा इथे फायनली रेडी झाला. यानंतर लगेचच आपण कमरेच्या साईडला सुद्धा दाबटीप देऊन घेऊयात आणि इथे सुद्धा अस्तरचा आतला कपडा वरती दिसणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्याचबरोबर इथे तुमच्या लक्षातही आलं असेल की आपल्याला कमरपट्टी किंवा गळापट्टी काहीही लावावी लागलेली नाहीये आणि फायनल प्रॉपर फिनिशिंग सहित गळा आणि कमरेचा पार्ट सोबत रेडी सुद्धा झालेला आहे. यानंतर आता आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकाला जोडून घ्यायचं. आता हे जोडताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन आपल्याला इथे पकडायचं आहे. त्याचबरोबर जोडताना कुठे गोळा होणार नाही, तिरकं जाणार नाही, तर या छोट्या मोठ्या गोष्टींची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची. आणि हे जोडून झाल्यावर एक्स्ट्राचं जे काही मेन फॅब्रिक म्हणजेच ब्लाऊज पीसचा जो काही कपडा आहे तर तो कटिंग करून आपल्याला घ्यायचा आहे आणि परफेक्ट मापाचा बॅक पार्ट इथे आपल्याला रेडी करायचा. कारण तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे अस्तरवर आपण परफेक्ट कटिंग करत असतो, पण ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडंसं एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून कटिंग करतो, जेणेकरून स्टिचिंग करणं इझी जावं. म्हणूनच मग या पद्धतीने आता गळा रेडी झाल्यावर बॅक पार्ट अस्तर जोडून घ्यायचं आणि परफेक्ट असा आपण हा बॅक पार्ट रेडी केला. यानंतर आता आपल्याला मध्ये एक त्रिकोणी पॅच बनवायचा आहे, त्यासाठी आपल्याला लागणार आहे कॅनव्हास पेपर. सो मग मी इथे कॅनव्हास पेपर घेतलेला आहे, तर हा पेपर कॅनव्हास आहे, लक्षात राहू द्या. आणि इथे ना आता आपण एक लाईन ड्रॉ करून घेऊयात सगळ्यात आधी आणि 3 बाय 3चा आपल्याला इथे खरं तर मार्किंग करायची आहे, पण स्केच पेनच्या सहाय्याने एक लाईन ड्रॉ केली की मग 3 इंचाची आपल्याला मार्किंग करता येईल. जर तुम्हाला हा शेप थोडासा मोठा हवा असेल तर 3.5-4 इंचाची मार्किंग सुद्धा तुम्ही इथे करू शकतात. बट मी दोन्ही साईडने बघा 3-3ची मार्किंग केली आणि आता हे 2 पॉईंट आपण जॉईन करून घेऊयात. आणि ही जी काही मार्किंग झालेली आहे आता बरोबर किंचितसं एक लाईन एवढं म्हटलं तरी सुद्धा दोन्ही साईडनी मार्जिन सोडायचं आणि खालच्या साईडने एक साईडने थोडं जास्त आपल्याला सोडायचं आहे, म्हणजे 1 इंच म्हटलं तरी चालेल. ठीक आहे, त्यासाठी आता अस्तरही घेतलेला आहे आणि आपल्याला काट लागणार आहे तर तो सुद्धा कट करून घेतला. आता सगळ्यात आधी काट ठेवायचा, त्यावर अस्तरचा पार्ट आणि त्यानंतर हा कॅनव्हास पेपर ठेवला आणि ही जी काही लाईन आहे ना एक्झॅक्टली त्यावरच आपल्याला टीप मारून घ्यायची आहे, खालच्या साईडने नाही, फक्त दोन साईडने टीप मारलेली आहे. त्यानंतर एक्स्ट्राचं इथे सगळं अस्तर मेन फॅब्रिक कट करून घ्यायचं. इथे किंचितसे 2-3 कट मारायचे आणि हा पॅच छोटासा आपल्याला सरळ करून घ्यायचा. खरं तर हा त्रिकोणचा पार्ट व्यवस्थित यावा यासाठी एखादी कुठलीही शार्प वस्तू तुम्ही वापरू शकतात. आणि त्यानंतर इथे द्यायची आहे दाबटीप.
ठीक आहे. आणि खालच्या साईडने सुद्धा एक सिंपल टीप मारायची, म्हणजे अस्तर, काठ आणि कॅनव्हास पेपर एकमेकाला जॉईंट होईल आणि परफेक्ट असा आपला हा छोटासा त्रिकोणी पॅच इथे फायनली रेडी झाला. त्यानंतर आता आपल्याला चपट्या पट्ट्या तयार करून घ्यायच्या आहे. तर एक एक इंचाची पट्टी इथे तुम्ही कट केली तरी सुद्धा चालेल. सो मग मी पण इथे ह्या पट्ट्या कट करून घेते आणि त्यानंतर ह्या पद्धतीने बघा फोल्ड करून आपल्याला चपटी अगदी नाजूक छोटीशी पट्टी इथे तयार करून घ्यायची आहे. तुम्हाला जर थोडीफार ब्रॉड हवी असेल यापेक्षा तर करू शकतात किंवा यापेक्षा बारीकही हवी असेल तर तशीही तुम्ही इथे करू शकतात. बट मी इथे जरा मीडियमच घेतलेली आहे, खूप बारीक किंवा खूप ब्रॉड असं काही घेतलेलं नाहीये. आणि अशा टोटल आपण इथे 3 पट्ट्या तयार करून घेऊयात. खरं तर आपल्याला इथे टोटल 6 पट्ट्या लागणार आहेत, तर त्या कशा पुढे तुमच्या लक्षात येईलच. बऱ्यापैकी मोठ्या मोठ्या ह्या पट्ट्या आहेत, तर याचेच पार्ट्स करून आपण सेम साईजमध्ये इथे 6 करू शकतो. म्हणजे 3 बनवले आहे ना, तर हाफ हाफ जरी कट केलं तर बरोबर मग 6 इथे रेडी होतील. ठीक आहे. आणि अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक आपल्याला इथे टीप मारायची आहे. बऱ्याचदा एखादा लेअर बाहेर निघू शकतो, सो तसं होऊ देऊ नका. ठीक आहे. आणि जशी दाब टीप देतो ना अगदी व्यवस्थित त्याच लेवलमध्ये आपल्याला इथे टीप मारून घ्यायची. आता हे कट करून घेऊयात आधी, म्हणजे डायरेक्ट आपण कंटिन्यू जॉईन केलं होतं ना त्यामुळे. आणि त्यानंतर आता ह्या ज्या काही पट्ट्या आहे ना, बघा ह्या सेम साईजमध्ये आपण इथे कटिंग करून घेऊयात. आधी माप घेऊयात. ह्या जर कटिंग केल्यानंतर आपल्याला जॉईन करताना पुरत असतील तरच कट करायच्या, नाहीतर मग अजून तुम्ही 1-2 बनवून घ्यायचे आहेत जर ह्या पुरत नसतील तर. ठीक आहे. पण ह्या अगदी व्यवस्थित पुरत आहे, सो त्यामुळे मग मी याचाच ना सेम साईजमध्ये कट करून घेतलेला आहे. आणि फायनली इथे हे चपट्या पट्ट्याही रेडी झाल्या आणि छोटासा पॅचही तयार झालेला आहे. आता ह्या पट्ट्या आणि पॅच आपल्याला एकमेकाला आधी जोडून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपण बॅक पार्टला लावणार आहोत. आणि त्याआधी ना आपल्याला एक लेस लावायची आहे. तर ह्या काठाला साडीला सिल्वर कलरचं वर्क आहे, त्यामुळे मग मी इथे सिल्वर कलरची लेस घेतलेली आहे. फक्त दोन साईडलाच आपल्याला ही लेस लावायची आहे, खालच्या साईडला काही लावण्याची गरज नाहीये. आणि ह्या लेसला ना आपल्याला दुसऱ्या साईडने सुद्धा टीप द्यायची आहे. ॲक्च्युली मी नेहमीच सांगत असते, लेस जाड बारीक कशीही असो, शक्य असल्यास दोन्ही साईडने टीप टाकण्याची सवय लावायची. हा पॉईंट इथे खूप इम्पॉर्टंट आहे. आणि हा छोटासा पॅचला लेस लावून झाल्यानंतर या पट्ट्या आपल्याला त्रिकोणला ह्या पद्धतीने जॉईन करून घ्यायच्या आहे. तर फक्त एवढंच आहे की एका साईडला 3, दुसऱ्या साईडला 3 अशा 3-3 लावायच्या आहे. पण यातला डिस्टन्स मात्र कमी जास्त व्हायला नको याची काळजी घ्यायची आहे. चॉकने आधी तुम्ही मार्किंगही करू शकतात किंवा मग थोडासा अंदाजे सुद्धा व्यवस्थित एकसारखं लावू शकतात. ठीक आहे. सो बघा मग इथे मी हे जॉईन करून घेतलं. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडने सुद्धा आता आपण हे तिन्ही पण पट्ट्या लावून घेऊयात. लक्षात राहू द्या, पुन्हा सांगते, एकाच लेवलमध्ये लागल्या जातील, म्हणजे डिस्टन्स कमी जास्त होणार नाही याची काळजी घेतच आपल्याला ह्या पट्ट्या लावून घ्यायच्या आहे. कारण जर का त्याच्यातला म्हणजे दोन पट्ट्यांमधला अंतर जर कमी जास्त झालं तर संपूर्ण फिनिशिंग बिघडेल आणि तसं आपल्याला होऊ द्यायचं नाहीये. सो बघा मग हा पार्ट आपला इथे रेडी झाला. तर तो फोल्ड करून सेंटरची एक मार्किंग करायची आहे, म्हणजे तो सेंटर पॉईंट आणि आपला हा बॅक पार्टचा सेंटर पॉईंट एकमेकाला मॅच करत बरोबर मध्यभागी आपल्याला हा त्रिकोण लावता यावा. खरं तर त्यासाठी ही स्टेप मोस्ट इम्पॉर्टंट आहे. तर बघा मग ह्या पद्धतीने अगदी बरोबर सेंटर पॉईंट मॅच केलेला आहे आणि ह्या पद्धतीनेच बरोबर आपण आता यावर टीप मारून घेऊयात, म्हणजे त्रिकोण आणि हा पार्ट आपला एकमेकाला जॉईंट होईल. सुरुवातीला डबल टिप देऊन लॉक करायचं आहे, एवढंच नाही तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेवटी सुद्धा डबल टिप द्यायची. अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक आपल्याला इथे ही टीप मारून घ्यायची आहे. ठीक आहे. आणि यानंतर आता ह्या ज्या काही पट्ट्या आहेत ना तर ते या पद्धतीने वरच्या साईडने सेट करायचे आहे व्यवस्थित लेवलमध्ये. खरं तर मी चॉकच्या साहाय्याने एक मार्किंग केली जेणेकरून त्या बरोबर एकसारख्या लागल्या जाव्यात, कमी जास्त त्यातलं अंतर व्हायला नको, त्यासाठी मग मी आधीच मार्किंग करून ठेवली आणि आता बरोबर त्यावरच टीप मारून घेणार आहे. खरं तर इथे सुद्धा सुरुवातीला आणि शेवटी डबल टिप देऊन आपल्याला इथे लॉक करून घ्यायचं आहे. आणि बघा बरोबर व्यवस्थित मी इथे पकडलेलं आहे आणि फायनली ह्या जोडून सुद्धा इथे घेतलेल्या आहेत. ठीक आहे. सो बघा मग सेम ह्याच पद्धतीने आता दुसऱ्या साईडच्या पट्ट्या सुद्धा आपल्याला इथे जोडून घ्यायच्या आहे. तर त्या सुद्धा अगदी प्रॉपर व्यवस्थित सेट करून घ्यायच्या आहे. इथे सुद्धा सुरुवातीला आणि शेवटी डबल टिप देऊन लॉकही करायचं आहे. आणि स्टार्टिंगला मी एक चॉकने मार्किंग केली म्हणजे पुढच्या पट्ट्या लावणं इझी जावं यासाठी. ठीक आहे. आणि लास्टला पण डबल टिप देऊन लॉक करून घ्यायचं आहे. सो बघा मग फायनली अशा पद्धतीने हा पॅच आपण लावून घेतला. त्यानंतर गळ्याला एक लेस लावायची आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही लेस यूज करू शकतात, पण मी म्हटल्याप्रमाणे काठ जो आहे आणि साडीवर पण सिल्वरचं वर्क आहे, त्यामुळे सिल्वर छान अशी डिझायनर ट्रेंडिंग लेस आपण इथे घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा कस्टमरच्या आवडीनुसार इथे कुठलीही लेस यूज करू शकतात, पण ह्या छानशा डिझायनर लेसमुळे खरं तर ना आपल्या ह्या बॅक पार्टला खूप छान लुक येईल आणि त्यामुळे ब्लाऊज आणि साडी सुद्धा मस्त दिसेल. सो तुम्ही सुद्धा अशा वेगवेगळ्या डिझायनर लेस नक्की यूज करा, नक्कीच तुमचा ब्लाऊज अजून छान उठून दिसेल. आणि बघा अगदी व्यवस्थित तंतोतंत आपण इथे ही लेस लावली. आता ह्या लेसला दुसऱ्या साईडने सुद्धा टीप देऊन घ्यायची. ॲक्च्युली मी नेहमीच सांगत असते, तुमची लेस जाड बारीक कशीही असो, शक्य असल्यास दोन्ही साईडने टीप देऊन घ्यायची. त्याचे 2-3 फायदे असतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लेस पॅक लागली जाते, ती वरती तरंगत नाही आणि मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे फिनिशिंग सुद्धा खूप सुंदर येते. यानंतर आता बॅक साईडला टक्स टाकायचे आहेत. तर सेंटरपासून आपल्याला 4.5 आणि उभा 4 इंचाच्या टक्स पॉईंटची इथे मार्किंग करून घ्यायची आहे. त्यानंतर ह्या पद्धतीने फोल्ड करून तिरका टक्स आपल्याला टाकायचा आहे. टक्सला नेहमी खरं तर डबल टिप द्यायची आहे, त्याचबरोबर शेवटी सुद्धा डबल टिप देऊन लॉक करायचं, जेणेकरून तिथून शिलाई निघणार नाही आणि अर्थातच आपला ब्लाऊज सुद्धा लवकर खराब होणार नाही. सो बघा मग फायनली दोन्ही साईडनी परफेक्ट असे टक्स टाकून झालेले आहेत.
आता यानंतर बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कमरेच्या साईडला जर का तुम्हाला एखादी लेस लावायची असेल तर तुम्ही लावू शकतात आणि नसेल लावायची तरी सुद्धा काही प्रॉब्लेम नाही. पण मी इथे ही लेस लावून घेते. तीच जी गळ्याला यूज केली ना तीच छान अशी टिकली वर्कची आहे आणि नक्कीच कमरेला लेस लावल्यामुळे काय होईल, आपल्या ह्या बॅकनेक डिझाईनला अजूनच सुंदर असं लुक येईल. कारण ना कसं आहे ना, सध्या ट्रेंड चालू आहे कमरेच्या साईडला लेस लावण्याचं. सो तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. नक्कीच या एका गोष्टीमुळे तुमच्या ब्लाऊजला छान असं अजूनच मस्त लुक येईल. ठीक आहे. सो बघा मग परफेक्ट अशी आपण इथे लेसही लावून घेतलेली आहे. जर का इथे तुम्हाला नॉट लावायचं असेल तर तुम्ही लावू शकतात, बट इथे मला काही गरज वाटत नाहीये. आणि बघा मग फायनली खरं तर ना मटक्या गळ्यावर आपण खूप सुंदर अशी लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुकमधली ही blouse design बनवून घेतलेली आहे. खूप ट्रेंडिंग आहे, खूप कस्टमरची रिक्वायरमेंट सध्या ह्या डिझाईनसाठी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मटका गळ्यावरची ही डिझाईन आहे. कारण काय होतं ना, बऱ्याच कस्टमरला मटका गळ्यावरची डिझाईन ही आवडत असते. सो त्यामुळे तुम्ही ही डिझाईन नक्की ट्राय करू शकतात. आणि जरी तुमच्याकडे छोटासा काठ अवेलेबल असेल तरी अगदी छोट्याशा काठापासून सुद्धा ही डिझाईन तयार होते. अशी छानशी डिझायनर जर लेस यूज केली तर ब्लाऊज अजूनच उठून दिसेल. सो मग ह्या पद्धतीने तुम्ही डिझाईन नक्की ट्राय करून बघा. खरं तर मी तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं सोप्या पद्धतीने अतिशय सावकाश संपूर्ण कटिंग स्टिचिंग सांगितलेली आहे. म्हणजे बायचान्स जरी तुम्ही कुणी नवीन शिकत असाल किंवा याआधी अशी डिझाईन कधीच बनवली नसेल तरी सुद्धा तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी डिझाईन नक्कीच बनवू शकता. इतक्या साध्या आणि सोप्या पद्धतीने तुमच्यासोबत मी शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे ट्रेंडिंग डिझाईन आहे. I hope so तुम्हाला आणि तुमच्या कस्टमरला आपली आजची ही डिझाईन नक्की आवडेल. सो अशी डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा. ठीक आहे.
तर बघा मग फायनली खूप सुंदर अशी डिझाईन आपली तयार झालेली आहे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या फिनिशिंगच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत संपूर्ण कटिंग स्टिचिंग सांगितलेली आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून फक्त डिझाईन बनवणंच नाही तर ती प्रॉपर फिनिशिंग सहित सुद्धा कशी बनवावी तर हे देखील सहजच लक्षात यावं यासाठी. त्याचबरोबर अशी डिझाईन तुम्ही नक्की बनवून बघा. नक्कीच ह्या डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल आणि I hope so तुम्हाला आणि तुमच्या कस्टमरला ही डिझाईन सहजच आवडेल. सो नक्की ट्राय करून बघा आणि जर तुम्हाला यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा. मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे. सो चला मग आता आपण आपला आजचा छानसा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.